नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहरात पहलगाम, जम्मू काश्मीर येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांच्या श्रद्धांजलीसाठी जमियत उलेमाए हिंद नवापूरच्या नेतृत्वाखाली एक शांततामय कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. कॅन्डल मार्च सायंकाळी सव्वा सात वाजता गांधी पुतळा चौक येथून सुरू होऊन तहसील कार्यालयापर्यंत शांततेनं पार पडला. या मार्चमध्ये सर्व समाज, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, धार्मिक संस्था, युवक संघटना आणि हजारोंच्या संख्येनं सामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. सर्व उपस्थितांनी हातात मेणबत्त्या, प्ले कार्ड्स आणि फलक घेऊन अतिरेकी कृत्याचा निषेध केला आणि देशात शांतता, एकोपा व मानवतेचा संदेश दिला. लाईट बाजार मार्गाने येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत कॅन्डल मार्चच्या समारोपस्थळी तहसीलदार कार्यालय इथं तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यानंतर पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध करत शहीद बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एक निर्दोषाचा खून म्हणजे संपूर्ण मानवतेचा खून आहे, या कुराणी शिकवणीवर आधारित संदेशानं सर्व धर्म, समाज आणि पंथांनी एकत्र येऊन एकता, शांती आणि मानवतेची जागृती घडवून आणली.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.